पूजा शिवराज पवार राहणार ओवर, वय वर्ष सोळा या अल्पवयीन मुलीने एकतर्फी प्रेमाच्या जाचाला कंटाळून रविवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास ओहर गावातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून आरोपीस तात्काळ अटक करावी या मागणीकरता संतप्त नातेवाईकांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत हर्सुल ठाण्यासमोर एकत्र जमाव जमवला होता. त्यामुळे काही काळ तणाव सदृश स्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती.
म्हणजे केसमध्ये मी त्या दिवशी चार वेळेस बोललो तिथं, जेव्हा एफ I R नोंदत होते ना त्याला फाशी झाली पाहिजे बस. तपास किती तुमचा गव्हर्नमेंटचा तपास वर्षानुवर्ष चालतो, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही. पोक्सा आज लावा, त्या दिवशी का नाही लावला?
उचलला का बरं
तुम्ही घाबरता.
तुम्हाला मी त्या दिवशी
तुम्ही तीन आरोपीशी घेणं नाही. तुम्ही मी तुम्हाला दहा वेळेस बोललो सर, मी तिथं बोललो की पोक्सा लावा, पोक्सा लावा.
दुसरं काही पाहिजे नाही.
तिथं एक शेख म्हणून माणूस होता, तो म्हणे ह्या केसमध्ये पोक्सा लावायची गरज नाही.
त्यांनी दाखल नाही करून घेतली ती.
तपास कधी आज झाला पाहिजे. नाही, एक मी ते सांगतोय की तुम्ही एक एक प्रत्येक काय होतं, आवाज झाला
ते काही पोलिसने लक्ष दिलं नाही.
पोक्सा त्या दिवशी का नाही लावला?
नाही नाही थांबा ना. काल फटाके वाजवले साहेब त्यांना.
सर, ते आमच्यावर डाव धरत्या, आमच्या पोर आहे ना.
ते गावाला दहशती खाली वातावरण झालं. बायाला बोलू दे रे. ए दीपक, बाया बोला, प्रत्येक जण बायाला बोलू द्या.
आमच्या मुलाला डाव धरायचा, आमच्या नवऱ्याला डाव धरायचा.
ते सगळे पोट फटाके वाजवू लागले साहेब. तो म्हणजे आणखीन भावना भडकू राहिली.
आमच्यावर डाव धरायचा, हे कशाला पाहिजे सर? आम्ही काय
म्हणजे ज्या पद्धतीने काल आता ही परवा घटना झाली, काल दिवसभर तो येऊन बुलेटच्या फायरिंग करू आला, नाही तलवारी दाखवू राहिला, म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ त्याला इथं ऐकून घ्या.
दहशत निर्माण करू.
नाही नाही, तर त्याचं तसं तलवार घेऊन फिरतो ना, ते तलवार घेऊन आम्हाला फिरते ती.
हा, आता कायदा
आम्हाला तो टाइम आणू नका.
एक मिनिट, एक
ऐकून घ्या ना काका.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नंबर दोनचा विषय, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही. तुम्ही तीन आरोपी अटक केले, तात्काळ सगळ्याच्या सगळे आरोपी तुम्ही अटक करा.
त्यांच्या लेडीज बी अटक झाले पाहिजे.
त्याच्यामध्ये साहेब काही हे करू नका, कारण कसं आहे, तो दहशत दाखवू लागला हो साहेब इथं.
अटक झालं पाहिजे, त्याच्या भावजाया सर, आम्हाला त्याच्यामध्ये सुरक्षा पाहिजे.
आम्हाला सुरक्षा पाहिजे, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
तलवार घेऊन
आम्ही कसं जगायचं इथं? बायांनी कसं वागायचं?
माणसं बाहेर कामाला चालले जातात.
आता हे सगळ्यांचं एका एक आज.
आता दहा दिवस कोण राहतं?